आदरणीय डॉक्टर एमेकर सर, उपप्राचार्य आदरणीय काळगापुरे सर, या ठिकाणी उपस्थित असणारे मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर सुशील प्रकाश चिमोरे सर, आदरणीय डॉक्टर मोहित तंगावार सर, बंडे सर, याचबरोबर एक अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतोय असे दोन व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. ते म्हणजे डॉक्टर गोरे सर आणि डॉक्टर दत्ताहरी होनराव सर. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय मुरलीधर. कालच्या 10 तारखेला एका गावामध्ये एक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात मी होतो. कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी एक मोठा अभ्यासू व्यक्ती त्या ठिकाणी बोलावलेला होता आणि त्यांनी भाषण चालू केल्यानंतर पहिल्यांदा सुरुवात अशी केली की कालच्या 1 तारखेपासून नव्या वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि मी सर्वजण जसं करतात तसं या नव्या वर्षाचा एक संकल्प केलाय की आता इथून वाचायचंय. वाचनाचा संकल्प मी कालच्या 1 तारखेला केलेला आहे असं ते बोलल्यानंतर समोर बसलेल्यामध्ये बरेच काही ग्रामीण भागातली लोक होती. एक धोतीवाला उठला, पटका वगैरे होता डोक्याला. ए कुठला आहेस तू म्हणले. अरे म्हणलं इथं वाचनावर बोलायला तुला बोलवलंय आणि तुझा संकल्प कालच्या 1 तारखेला झालाय आणि तू आम्हाला वाचनावर सांगणार आहेस, काय सांगणार आहे म्हणले. तुझं वाचनच पहिले झालेलं नसेल तर वाचनावर तू आम्हाला काय सांगणार आहेस. ते थोडस गडबडले आणि शांत झाले. म्हणले बाबा काय झालंय, असं का रागवायला? नाही म्हणलं, मला तुझी कीव यायला लागली म्हणलं त्यांनी. काय झालं? अरे म्हणलं वाचन हे कुठं संकल्प करायची गोष्ट आहे का म्हणले. वाचनाचा संकल्प करावा लागतो तुझ्यासारख्या शिकलेल्या माणसाला. आमच्यासारख्या अडाण्यानं एखाद्या वेळेस म्हटलं की मला वाचनाचा, मी आता वाचनाचा संकल्प केलाय तर ते कदाचित योग्य वाटलं असतं. शिकलेल्या माणसानं वाचनाचा संकल्प आत्ता केलाय याच्यापेक्षा लाजीरवाणी दुसरी गोष्ट कोणती आहे असं त्या माणसानं बोललं. तिने म्हणले, मग बाजूला अध्यक्ष असणारे समजदार होते, त्यांनी जिकडं तिकडं केलं, बसवले, तो बोलणं चालू झालं. त्या ठिकाणी मी विचार केला, शिकून डॉक्टरेट मिळवून मोठ्या उच्च पदावर मी गेलो. मी लोकांना शहाणपणा सांगण्यासाठी व्याख्यानं देत फिरतोय आणि मग जर मी म्हणत असेल कालपासनं वाचनाचा संकल्प केलाय, तर माझ्या सांगण्याला किंवा माझ्या व्याख्यानाला काही अर्थ राहणार नाही. आपल्याला लोकांच्या समोर काही मांडायचं असेल, लोकांच्या समोर बोलायचं असेल तर पहिल्यांदा आपलं वाचन झालं पाहिजे. त्याच्याशिवाय आपण लोकांच्या समोर बोलू शकत नाही किंवा बोलणं असेल तर ते योग्य होणार नाही. आणि आज आपल्या महाराष्ट्र शासनानं वाचन संकल्प कार्यक्रम राबवायचा ठरवलाय आणि त्या अंतर्गत या ठिकाणी वाचन छंद कार्यक्रम चालू आहे आणि या अंतर्गत आपण आपला आपला छंद जोपासायचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी येण्यापूर्वी 6 लोकांनी वाचन करून बोलायचं ठरवलेलं नाव नोंदणी केली आणि संयोजकांनी दोघांचं झाल्यानंतर झालं म्हणून सांगितलं. आपण इथं जमलेले विद्यार्थी किती आहोत? 25 विद्यार्थी धरूया. 25 मधले 25% विद्यार्थ्यांनी वाचून बोलायचं ठरवलं आणि या ठरवलेल्या विद्यार्थ्यातल्या दोघांनी बोललं म्हणजे 30% लोकांनी बोललं. आपण शाळेत कॉलेजमध्ये कशासाठी येतोय? आपलं पहिलं काम कोणतं आहे? आपण काय केलं तर इथं आलेलं आपण साध्य करून घेणार आहोत. हीच गोष्ट पहिल्यांदा आपल्या लक्षात येत नाही. मग आपण मोठे स्वप्न पाहतोय आणि ती स्वप्न कशी साकार होतील हो? काही लोकांना वाटतं माझ्या मागे माणसं राहिली पाहिजे. का राहतील बाबा तुझ्या मागे माणसं? दोन गोष्टी पाहिजे, एक तर पैसा पाहिजे, नाहीतर तुझ्याजवळ बुद्धिमत्ता पाहिजे. अरे बाबाला मागून पैसा घेऊन सनी चहा पिणारा मी, माझ्याजवळ पैसा असेल का? मग माझ्या मागे पैशाच्या निमित्ताने येणार कोणी आहे का? नाही. मग माझ्या मागे यायला आता दुसरं काय साधन काय आहे? बुद्धिमत्ता, हुशारी, चतुराई. मग मी जर वाचनच करत नसेल तर माझ्याजवळ बुद्धिमत्ता येणारी आहे का? हुशारी येईल का? चतुराई येईल का? नाही. खेडेगावामध्ये लोक म्हणतात, आणखी तुम्ही ऐका, आपण बहुतेक जण खेडेगावातूनच आलेले आहोत, माणसं नादिक असली पाहिजे. नादिक असली पाहिजे म्हणजे काय हो? माणसाला एखादा नाद असला पाहिजे. आता नाद म्हणले की आपण दुसऱ्या वेगळ्या विषयाकडे जातो, पण नादाचा समानार्थी शब्द जो आहे तो म्हणजे छंद आहे. आणि माणसानं छंद जोपासली पाहिजे.
मग आपल्याला कोणता छंद असला पाहिजे हो आता? आता आपण ज्या क्षेत्रात आहोत, आपण जे काम करायला लागलो, तिथं सगळ्यात महत्वाचा छंद कोणता आवश्यक आहे इथं? वाचनाचा. आणि म्हणून वाचन छंद उपक्रम या ठिकाणी, या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. म्हणजे असं व्हायला लागलंय का, आपलं वाचनाचा छंद कमी झालाय म्हणून ही स्पर्धा घ्यावा लागली? आपण वाचनापासून कुठंतरी दूर चाललोत म्हणून अशा स्पर्धांचं आयोजन करावं लागायला. शासनाला देखील वाचन संकल्प उपक्रम राबवावा लागतोय. मग चुकतंय कुणाचं? शासनाचं चुकतंय, शिकवणाऱ्याचं चुकतंय, शिकणाऱ्याचं चुकतंय, नेमकं चुकतंय कुणाचं? थोडासा आपण इकडे विचार करूया, चुका कुणाच्या होत असतील. आपण पहिल्यांदा येऊया, आपण ज्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलाय त्या महाविद्यालयामध्ये आपल्याला वाचनासाठी ग्रंथ पुस्तकं उपलब्ध नाहीत का? कुठलेही घ्या, नाहीत का? मग महाविद्यालय कमी पडतंय का? इथं आपल्या चहूबाजून पुस्तकच पुस्तक आहेत आणि ही पुस्तकं तुम्हाला कोणी वाचायला नको म्हणत नाही. ग्रंथपाल इथं उपस्थित आहेत. जर तुम्हाला कधी नको म्हणले असतील तर मला सांगा, मी विचारतो त्यांना लगेच. कोणी तुम्ही आलात, सर मला हे पुस्तक वाचायचं आहे किंवा हे पुस्तक तुमच्याकडे आहे का असं विचारलात आणि समोर तुम्हाला डोळ्याला ते पुस्तक दिसलं आणि सरांनी म्हटलं नाही नाही ते पुस्तक तू वाचायचं नाही, जा तुझा अभ्यास बघ जा, असं कधी बोललंय का सरांनी तुम्हाला? नाही ना. मग ग्रंथपालाचं, ग्रंथालयाचं काही चुकलंय का तुम्हाला वाचनासाठी मदत करण्यामध्ये? काही कमी पडले नाही. मग जाऊ द्या, आता ही बाजू झाली. पुढे या, आपण ज्या वर्गामध्ये शिकतोय आपल्याला मार्गदर्शन करणारे प्राध्यापक वृंद यांनी तुम्हाला कधीच सांगितलं नाही का तुम्ही वाचून या, हा भाग वाचा, किंवा तुम्हाला हे भाग समजून घ्यायचा असेल तर याला संदर्भित पुस्तक हे हे आहे, संदर्भ ग्रंथाची तुम्हाला नावं कधी कोणी सांगितलं नाही? कुण्या प्राध्यापकाने सांगितलंय? मग तुम्ही का वाचलं नाही? म्हणजे प्राध्यापक मंडळी देखील कुठं कमी पडलेली नाही, महाविद्यालय कमी पडलं नाही, ग्रंथालय कमी पडले नाही, प्राध्यापक मंडळी कमी पडली नाही. मग त्याच्या पुढं कोण आहे? आपणच आहोत. मग आपण कमी पडलो असंच म्हणावं लागेल. का कमी पडलो बाबा? आपल्याला पुस्तकं मिळाली नाहीत का? तुम्ही खूप भाग्यवान आहात. ही प्राध्यापक मंडळी जे तुम्हाला शिकवणारी आज समोर आहे ना, त्यांना वाचायला पुस्तकं मिळत नव्हती, पैसे दिलं तरी. विचारा समोर आहे. कारण ग्रंथालयामध्ये ग्रंथसाठा कमी असायचा, हवी असलेली ग्रंथ मिळायची नाही, हवी असलेले पुस्तकं मिळायचे नाही. आज तुम्हाला शासन मोफत पुस्तक वाटप करतोय, मोफत पुस्तकं तुम्हाला उपलब्ध करून देतोय, तरी तुम्ही वाचत नाही. का वाचत नाही? वाचायचं नाही याचं कारण एकच आहे, मला शिकायचं नाही. शिकायचं नसेल तरच वाचायचं नाही ना.
मग शिकायचं नाही म्हणता येणार नाही, कारण तुम्ही महाविद्यालयात प्रवेश घेतलाय, कॉलेजमध्ये येताय, परीक्षा देताय, म्हणजे तुम्हाला शिकायचं आहे. मग शिकायचं असं तर वाचलं पाहिजे का नाही? नाही, हे नको, तेवढं सोडून बोला. आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टीला तयार आहोत. नाचायचं आहे, आम्ही एका रात्रीतून लगेच गाणं तयार आमचं, कोणतं लावायचं सांगा, लगेच नाचायला तयार. भांडण करायचंय, भांडणाला चला रस्त्यात भर चौकात आम्ही भांडणाला तयार आहोत. चार लोक बोलू द्या, नावं ठेवू द्या, आपल्या मायबापाची किंमत कमी होऊ द्या, त्यालाही आम्ही काही जुमानणार नाही, त्यालाही आपण तयार आहोत. अरे जे महत्वाचं काम आपलं आहे आता आता आज घडीला तुमचं काम एकच आहे, फक्त शिकणं आणि शिकणं, दुसरं कामच नाही तुम्हाला. मग शिकायचं असेल तर पहिली गोष्ट आहे ती ग्रंथ, पुस्तकं वाचली पाहिजेत. मग का वाचू नये हो आपण? नाही, मोबाईलमध्ये आम्ही वाचतो. मी प्राथमिक शाळेमध्ये शिकवतोय. आमच्या प्राथमिक शाळेतले पहिली दुसरीचे पोरं देखील मोबाईलमध्ये वाचतात. आम्ही एकदा दोनदा मुद्दाम रात्रीच्या वेळेला आम्ही त्या घरी काही घरी जाऊन भेटी दिल्या. मुलं वाचत बसताव म्हणणाऱ्यांच्या घरी आम्ही गेलो आणि पालकांना सांगितलं की तुम्ही त्या लेकरांना काही सांगू नका, आम्ही डायरेक्ट येऊन बघणार आहोत. गेलो, त्यांचा मोबाईल चालू होता, पण ते काय वाचत होते? आम्हीच परेशान झालो. म्हटलं हे आम्हालाच माहित नाही आणि हे आहे पोरग इथं बघत बसले. म्हणजे हे वाचणं आहे का आपलं मोबाईलवरचं? आणि मग जर आपण असं हे वाचन करत असू तर खरंच ज्या मायबापांनी कष्टातून पैसा देऊन आपल्याला शिकायला पाठवलंय, ज्या मायबापांनी आपल्याबद्दलचे स्वप्न रंगवलेले की माझं लेकरू शिकल, एवढं मोठं होईल, असं होईल, एवढ्या मोठ्या पदावर जाईल, काहीतरी कमाई करेल, काहीतरी नाव करेल, ही जी आपल्या आई वडिलांनी रंगवलेली स्वप्न आहेत, मग ती स्वप्न त्याचं काय? आपल्या जीवनाचा तरी आपण काही वाटोळा करून घेऊच, पण मायबापांच्या स्वप्नाचं काय? ज्यांनी मिठाच्या खड्यासारखं आपला सांभाळ केला, कुठलाही त्रास माझ्या लेकराला होऊ नये म्हणून होतील तेवढे त्रास सहन करणारे मायबाप, आणि त्यांचे स्वप्न सत्यात उतरवायचे आपल्याला संधी मिळाली आणि तिथं आपण कमी पडतोय का? याचा विचार आपण कधीच करत नाही आणि म्हणून आपण मागे पडतोय. आणि माझी विनंती अशी आहे, खरंच सरांनी, एमेकर सरांनी बोलता बोलता बोलून गेले, वाचाल तर वाचाल. कोणाला पडलंय वाचायचं? आजचा दिवस धिंगाण्यात गेला तर बक्कळ झालं, उद्याचं काय?
आपल्याला वाचायचं आहे. वाचनाचे दोन अर्थ आहेत. एक मरणं वाचणं, मरण्यापासून सुटका मिळवणं म्हणजे वाचणं, आणि दुसरं आहे पुस्तक, ग्रंथ वाचन. या दोन्हीमध्ये फरक एवढाच आहे, न वाचन आणि वाचन, वाचन आणि वाचन या दोन याच्यामध्ये शब्द सारखेच वाटतात, पण या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. एक आयुष्य संपणारं वाचवायचं आहे आणि दुसरं आयुष्य जगण्यासाठी वाचायचं आहे. आणि आपल्याला आयुष्य पुढचं जगायचं आहे का नाही हे आता आपण ठरवायचं आहे. आपण पुढचं आयुष्य जर यशस्वी जगायचं असेल, किंवा आता मी सुरुवातीला सांगितलं माझ्या मागे 10-12 लोक, 10-12 माणसं राहिली पाहिजेत किंवा माझे मित्र परिवार राहिले पाहिजेत, हे जर खरं व्हायचं असेल तर आज आता तुम्हाला सगळ्यात साधा, सोपा आणि सगळ्यात महत्वाचा मार्ग म्हणजे वाचनाचा आहे. तुम्ही आज एवढं वाचा, एवढं वाचा, आणखी तुमचं वय झालं नाही ज्याच्यासाठी तुमच्या मागे माणसं पाहिजेत, ते वय होईपर्यंत तुम्ही एवढं वाचा, एवढं वाचा की तुमचं वाचन, तुमची बुद्धिमत्ता एवढी वाढेल, त्यावेळेला लोक तुमच्या मागे आपोआप येतील, नको म्हटलं तरी येतील. आणि मग कुणाशी मैत्री करायची ते तुमच्या हातात असणार आहे. नाही मी तुझ्याशी मैत्री करणार नाही असं तुम्ही म्हणू शकता. जर तुमचं वाचनच नसेल, तुमची बुद्धिमत्ताच वाढली नसेल, तर एखाद्याला म्हणलं जा मला तुझ्याशी मैत्री कर, अरे जा तर जा, तुझ्याजवळ कोणी बोलवलंय, लगेच तू बाजूला सरकणार आहे. पण आपली जर बुद्धिमत्ता वाढली असेल तर तो माणूस म्हणतो नाही नाही माझं काही चुकलं असेल तर मला सांग, मला तुझ्याबरोबर मित्र म्हणून राहायचं आहे. याच्यासाठी वाचलं पाहिजे. ज्याच्यासाठी आपण इथं आलो त्याच्यासाठी वाचलं पाहिजे. वाचन जीवनासाठी अन्न जेवढं महत्वाचं आहे तेवढंच जगण्यासाठी वाचन महत्वाचं आहे. आपल्याला जगायचं असेल तर वाचन पाहिजे. अन्नानं शरीर जगू शकतं, पण या शरीराला सुख द्यायचे असतील, समाधान द्यायचं असेल तर वाचन गरजेचं आहे. जसं अन्न खाल्ल्यानंतर पोट भरलं की समाधान वाटतं, तसं वाचन केल्यानंतर बुद्धिमत्ता वाढली तर या जीवाला सुख समाधान सगळंच काही मिळू शकतं. सगळंच तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही बाहेर न जाता जिथं आहे तिथं तुम्हाला मिळू शकतं. पण त्याच्यासाठी पहिलं काम आणि सगळ्यात महत्वाचं काम तुम्हाला करावं लागणार आहे ते म्हणजे वाचन. आता 4-5 लोकांनी या ठिकाणी वाचलेल्या पुस्तकावर बोललं. एक चांगली गोष्ट झाली, आदरणीय होनराव सर या ठिकाणी आहेत. होनराव सरांच्या विषयाशी संदर्भित सुरुवातीचे 3-4 पुस्तकं झाली. एक तर पहिलं देव माणूस निवडलं गेलं, त्या देव माणूस पुस्तकाचेच संपादक स्वतः होनराव सर आहेत.
त्याच्यामुळे त्यांनी त्या पुस्तकात काय लिहिलंय आणि तुम्ही काय बोललात हे त्यांच्या लक्षात आलं. दुसरं, व्यवहार, जगणं या गोष्टी सांगितल्या गेल्या. तिसऱ्यांदा सांगितलं गेलं की संयम. आता संयम किती असला पाहिजे हो माणसानं? त्या बोलणाऱ्याचा त्यांनी चांगलं बोललं बरं का. आता ज्या संयमावर ज्या विद्यार्थ्यांना बोललं शेवटी त्याचं कौतुक आहे मला, खूप सुंदर बोललं त्या माणसानं. पण संयम शब्द त्याच्या बाबतीत मी पडताळून पाहत होतो ऐकत असताना, त्याच्या बोलण्यातला संयम किती होता. माणसात एवढाही संयम असू नये की लोक आपल्यावर तुडवून जातील. म्हणजे त्या बोलणाऱ्या विद्यार्थ्याचा आवाज एवढा बारीक होता, बोलण्यातला संयम जो होता, आवाजातला जो संयम होता, तो संयम त्यांनी वाढवायला पाहिजे होता. तर ते त्याचं जे आता जे बोलणं होतं ते खूप प्रभावी झालं असतं. खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी ते वाचलेलं पुस्तक मांडलं तुमच्या समोर. खूप अभ्यास त्या विद्यार्थ्यांनी केलेला होता, पण त्याचा आवाजातला संयम कमी पडला. तर याच्यासाठी आपण जे काही पुस्तक समोर घेतलंय, पहिल्यांदा आपण त्या पुस्तकाचं शीर्षक वाचलं पाहिजे. आपण वाचतोय पण त्या शीर्षकाचा विचार करणाऱ्यांची संख्या नगण्य आहे. का काय विचार केला पाहिजे? त्या शीर्षकाचे अर्थ किती निघतात, त्या शीर्षकाचे संदर्भ काय काय जुळतात, याचा विचार अगोदर आपण करावा आणि मग नंतर पुढे वाचत जावं. किंवा वाचल्यानंतर का होत नाही त्या शीर्षकाचे संदर्भ आपण पडताळले पाहिजे. पण तसं झालं नाही, तसं होत नाही. देव माणूस, माणूस देव आहे, सगळीच माणसं देव आहेत. तुमच्यामध्ये देव, माझ्यामध्ये देव मानलं तर सगळ्यामध्ये देव आहे, नाही मानलं तर कुठंच देव नाही. कुठं आहे देव सांगा, दाखवा. कोणी दाखवू शकणार आहे? कोणीच नाही. मग आपण लोकांच्या पाया पडतो. काल मकर संक्रांत झाली, तिळगुळ दिलं लोकांना, आपल्या घरातल्या वडीलधाऱ्यांना दिलं, त्यांच्या पाया पडल्या. का पाया पडलो? काय गरज आहे त्यांच्या पाया पडायची? जन्म दिला म्हणजे काय झालं? जन्म दिला नसला तरी, जन्म दिला असला तरी जे आपल्याला देवासारखे पूजनीय आहेत त्यांच्या आपण पाया पडतो. आणि हे पुस्तकाने आपल्याला शिकवलं. याला म्हणतात संस्कार. माणसावर संस्कार करणार सगळ्यात महत्वाचं आणि माझ्या मते एकमेव माध्यम ते म्हणजे पुस्तक आहे. पुस्तकाशिवाय संस्कार होऊ शकत नाही. बोल घेवडी माणसं अनेक येतात, बरंच काही संस्काराचं बोलून जातात. आता सध्या गावोगाव लक्ष्मण शक्तीचे कार्यक्रम चालू आहेत आणि मी लहान होतो तेव्हा मी खूप जायचो लक्ष्मण शक्ती ऐकायला. आणि एका गावात गेलो, तिथे एक चांगला मान्यवर महाराज, चांगला अभ्यासू माणूस आला. तिथं सांगितलं, सांगता सांगता त्यांनी एक गोष्ट सांगितली.
माणसानं लघवी करत असताना सूर्याकडे तोंड करून लघवी करू नये, किंवा लघवी करत असताना रस्त्याच्या कडेला केली तरी रस्त्याकडे तोंड करून लघवी करू नये. त्या महाराजांनी सांगितलं त्या शक्ती सांगत असताना. आणि मग रात्रीची शक्ती होती, सकाळ झाली, शक्ती संपली, जेवण खाणं झाले, सगळे जिकडे तिकडे निघाले, हेही महाराज निघाले. वाटेनं चलत जायचं होतं, वाटेनं चलत निघाले आणि जाता जाता रस्त्यामध्ये त्यांना लघवी आली. आणि लघवी आली, आता रस्त्याच्या कडेला त्यांनी लघवी करायला थांबले. त्यांनी सांगितल्या पद्धतीनं रस्त्याकडे तोंड न करता रस्त्याच्या विरुद्ध दिशेला तोंड करून लघवी करत थांबले. आणि त्याच्या मागे मागे गावातली एक म्हातारी आजी येत होती. तिनं पाहिलं, आता हा बाबा बसून लघवी करत होता, आता आपल्याला ती सवय नाही, बसून लघवी करत होता. ती आजी आली. म्हाताऱ्या बाया खूप भारी असतो बरं का, म्हाताऱ्यांकडनं सांभाळून राहावं माणसानं. मग ती आजी आली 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 की नाही, त्या महाराजाची केस लांब होते, धरली केस आणि उठ पडले. ते बाबा गडबडीत धोतर सोडत लगेच उठला. का झाला आजी, का झाला आजी? हा म्हणलं, महाराज तुम्ही पोती सांगायच्या वेळा काल रात्री सांगितलो सूर्याकडे तोंड करून लघवी करायचं नाही. बघा ते सूर्य दिसू लागले तुम्हाला, तुम्ही कुठे लघवी करायला? सांगणारे भरपूर आहेत हो. महाराजांनी सांगितलं, सांगणं आणि आचरण या दोन गोष्टीत फरक आहे. आणि हे सांगणं आणि आचरणाची सांगड घालायचं काम पुस्तकं करतात. पुस्तकं सांगतात, बाबा रे हे चूक आहे, तू असं वागू नकोस. बाबा रे तू असं जर सांगत असतील तर तुला हे असं वागावं लागणार आहे. हे कोण सांगतं? पुस्तकं सांगतात. पुस्तकं जगातलं सगळंच ज्ञान देतात. इथं एक म्हण लिहिलेली आहे पलीकडच्या बाजूला, जगामध्ये सगळ्यात चांगला मित्र जर कोण असेल तर तो पुस्तक आहे. पुस्तकासारखा दुसरा मित्रच कोणी नाही. कारण इतर दुसरे मित्र कधी कधी आपल्याकडनं अपेक्षा करतात, किमान मला आज रात्री पार्टी तरी दिलं पाहिजे ना, मी ह्याला सांगतो, मी याची मदत करतो, पण मला ह्यानं पार्टी दिलं पाहिजे. मित्र म्हणून अपेक्षा ठेवायला काय हरकत आहे, ठेवतात लोक आणि आपण ते देतोही. परंतु पुस्तक एक असं मित्र आहे, आपल्याला पाहिजे ते ज्ञान देतं, पण त्यानं आपल्याला कधी काही मागवत नाही. म्हणून सगळ्यात चांगला मित्र जर आपला कोणी असेल तर ते पुस्तक आहे. दुसरं एक म्हण इथं लिहिलेली आहे, विचारांच्या तुंबळ युद्धात पुस्तकं शस्त्रांची कामं करतात.
जेव्हा माणूस विचाराच्या गर्तेत सापडलेला असतो, त्याला सुधरत नाही, आता काय करावं, कुठं जावं, हे करावं का ते करावं, इकडं पळावं का तिकडं पळावं, हे करावं, काही सुधरत नाही. अशा वेळेला आपल्याला मार्गदर्शन करण्याचं काम पुस्तकं करतात. बाबा रे, असं केलं तर असं होतंय, असं केलं तर असं होतंय, तू आता असं कर म्हणजे तुझं बरं होईल. पुस्तकं सांगतात. मागे बसलेले एक मित्र म्हणायला लागलाय, असं कुठं होतंय का? पुस्तक घरात राहतंय, आम्हाला प्रश्न इथं बाहेर कुठं तरी पडतंय, मग ते येऊन आम्हाला सांगणार आहे का? पुस्तकं कपाटात ठेवायची वस्तू असली तरी त्या पुस्तकातलं ज्ञान आपल्या मस्तकात घेतल्याशिवाय त्या पुस्तकाचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. आणि म्हणून पुस्तकं कपाटात न ठेवता त्याच्यातलं ज्ञान आपल्या मस्तकात घ्या, तर आपण भावी आयुष्यामध्ये यशस्वी होणार आहोत आणि आपल्याला हवं ते हवे त्या पद्धतीनं आपण हे करणार आहोत. मला वाटतं माझा वेळ संपत आलेला आहे. मला दिवसभर बोलायची सवय आहे. सकाळी 10ला आमची शाळा भरते आणि संध्याकाळी 4:30ला सुटते. इथल्या या प्राध्यापक मंडळीसारखं आमच्याकडे टोल वाजला, चला निघा बाहेर, आता दुसरे येतील, असं आमच्याकडे काहीच नाही. आम्ही एकदा पोरा शिरलो की 4-4:30 वाजेपर्यंत चालतंय आमचं काम. आणि सर वेळ किती आहे मला संपला. हा, तर बघा, त्यांनी मला सांगितलं नव्हतं, पण मला ते का कळालं हे पुस्तकं वाचल्यामुळे. पुस्तकं माणसं वाचायला सांगतात, पुस्तकं माणसाच्या चेहऱ्यावरचे भाव सांगतात, पुस्तकं माणसाच्या डोळ्यातले विचार सांगतात. एवढंच नाही, पुस्तकं एखाद्याच्या मनात काय चाललंय तेही पुस्तकच सांगतात. म्हणजे नेमकं काय होतं, वाचलेला माणूस त्याची बुद्धिमत्ता एवढी वाढते, एवढी वाढते की तो समोर बघणाऱ्या माणसाच्या डोळ्याकडे बघितल्या बघितल्या ओळखतो याच्या मनात काय चाललंय. समोरच्या माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्या बघितल्या त्याला कळतं की याच्या मनात काय चालू आहे. याच्यासाठी माणसानं वाचलं पाहिजे. वाचायचं असेल तर वाचा, आणि जर किड्या मुंग्यासारखं मरायचं असेल तर मग काही हरकत नाही, तुमच्या मनावर चालतंय. मला वाटतं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हा विचार आपल्यामध्ये देता आला. खरं पाहिलं तर इथं समोर बसलेल्या सगळ्यांपेक्षा मी कमी आहे बुद्धीनं, पण मोठ्या माणसाचं मोठेपण याच्यातच असतं, लहानाला देखील मोठं म्हणून पुढे उभं करतात, है की नाही? नाहीतर मोठं कोण म्हणणार आहे?
त्यांच्यातलं ते मोठेपण आहे आणि त्यांनी मला बोलण्याची या ठिकाणी संधी दिली आणि म्हणून मला संधी दिली. तरी मी पुन्हा एकदा तुम्हाला विचार एक काय विनंती करतोय की तुम्ही विद्यार्थी या कॉलेजची किती आहेत, इथं किती आले हे महत्वाचं नाही, जेवढे इथं आहेत तेवढ्यानी आजपासनं मागचं जाऊ द्या हो, गेलेल्याला कोण बघायला, आजपासनं आपण हा वाचन संकल्प महाराष्ट्राचा जो आहे तो संकल्प आपण अंमलात आणूया आणि सगळ्यांनी ठरवा. मी माझ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे, रोज रात्री फक्त एक पान वाचायचं आहे. रोज रात्री एक पान. पहिलीतले विद्यार्थी वाचल्याशिवाय झोपत नाही. या तुम्ही कोणी हलशी तुगाव नावाचं गाव आहे, तिथल्या शाळेत तुम्ही परिसरात कधी आलात, कुणाच्या लग्नाला, मित्राला भेटायला, काही कशा नाही आलात तर शाळेत या माझ्या कधी आणि बघा माझ्या लेकरांकडं. ते लेकरं रात्री वाचल्याशिवाय झोपत नाही. आणि सकाळी उठल्यानंतर दररोज फक्त दोनच पानं वाचायला सांगितले. तुम्हाला सर पुस्तक संदर्भ ग्रंथ वाचायला सांगतात, कारण तुम्ही आता मोठे झालात ना, म्हणून तुम्हाला जास्त. आमची लेकरं लहान आहेत म्हणून आम्ही कमी. संध्याकाळी झोपत असताना एक पान वाचून झोपायचं, कोणतंही कुठलंही कशाचंही. समजा तुम्हाला पुस्तक नाही मिळालं, रद्दीतलं कागद घ्या आणि ते वाचा आणि मग झोपा, त्याच्याशिवाय झोपायचं नाही. सकाळी उठल्यानंतर तोंड धुतल्यानंतर पहिलं काम एक पान वाचायचं, नंतर चहा दूध काय घ्यायचं, जेवण खाणं पिणं ते सगळं नंतर. आणि माझी मुलं हे करतात. मला वाटतं माझी मुलं लहान आहेत तरी ते ऐकले. तुम्ही खूप मोठी आहात, तुम्हाला एका शब्दामध्ये समजतं आणि तुम्ही समजून घ्या. आणि आता इथून दररोज हे जाऊ दे, अभ्यास बिभ्यास परीक्षा बिरीक्षा याचा विषय सोडा, आपल्यासाठी स्वतःसाठी. जग स्वार्थी झालंय नाही ते म्हणूया ना, माझ्यासाठी माझ्या भल्यासाठी मी वाचलं पाहिजे, लोकांचं काही असो. टाळ्या वाजल्या म्हणजे मग तुम्ही वाचणार आहात, पण टाळ्या इकडल्याच वाजल्या, इकडं काही वाटलं नाही तसं, म्हणजे तुम्हाला वाचायची गरज नाही. आमचं काय हो, आमचं उद्या लगेच झालं की दिल्या घरी चाललो, असं तर नाही ना काही, आहे ना? कुठेही गेलं तर वाचलेलं उपयोगी पडणार आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी वाचावं आणि हा संकल्प सिद्धीस न्यावा. आणि हा जो छंद आहे, हा जो नाद आहे, हा नाद आपण लावून घ्यावा आणि रोज वाचायला शिकावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. आणि मला बोलावलं, माझा सन्मान केला गेला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल संयोजकाचे मनोमन ऋण व्यक्त करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.